ढाकिया डाक लाया, ढाकिया डाक लाया, ढाकिया डाक लाया, डाक लाया, ढाकिया डाक लाया.
इंटरनेट, एस एम एस आणि ईमेल या जमान्यामध्ये थोडा मागे पडलेला मी पोस्टमन. तर आज आपण आहोत वॉर्ड क्रमांक एकशे नऊ, प्रभाग क्रमांक एकशे नऊ इथे आलेलो आहोत आणि इथल्या लोकांचे प्रश्न समजून घ्यायचा प्रयत्न करणार. तुम्ही आता पत्रात तर नमूद केलेलाच आहे तुमचा प्रश्न.
कसं माहिती आहे का, आता मला ह्या वॉर्ड क्रमांक एकशे नऊ मध्ये पंचवीस वर्ष झालेले आहेत. तर ह्या पंधरा ते वीस वर्षामध्ये ह्या विभागात ना कचऱ्याची काय समस्या काय दूर झालेली आहे, ना रस्त्याची झालेली आहे, ना पाण्याची झालेली आहे, ना लाईटीची झालेली आहे.
एकशे नऊ मध्ये छोटेखानी असे बरेच असे मैदानं होती, पण भंकस विकासाच्या नावाखाली पूर्णपणे मैदानाचं गिळंकृत केलं गेलंय. एकही मैदान आता राहिलं नाही.
तर मैदान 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 राहिलंच नाही आहे, कारण मैदान याच्यावरतीच अतिक्रमण आणि जे असणार आहे ते त्याची मुजूरगिरी चाललेली आहे. त्यामुळे आपण काय बोलू शकत नाही. तर ह्या ब्रिजच्या खालचाच विषय जर का घेतला तर प्रांत परप्रांतीय येऊन तिथे रेती, विटा आणि सिमेंट आणि बसणारा माझाच माजी नगरसेवक तिथे काहीतरी लेणे दे लेणे देण्याच्या गोष्टी होण्या होतात आणि तिथं तो कब्जा केला जातो. ह्या कब्जा ह्या ह्या संपूर्ण सगळा गिळंकृत करणारा हा कोण असले तर तो स्थानिक इथलाच नगरसेवक आहे.
सरळ सरळ यंत्रणेचा वापर करून मराठी माणसाला प्रत्येक ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न केला जातोय.
पण एखादी मुलगी जर का आपल्या या विभागामध्ये करून आणायची म्हटल्यानंतर तिला पहिल्यांदा इथं मुलगी नाकारली जाते, कारण का झोपडपट्टीमध्ये राहतोय, माझी मुलगी झोपडपट्टीमध्ये नाही राहणार तर ती बिल्डिंगमध्ये असली पाहिजे.
तुम्ही राजकीय पक्षांना हा निरोप पोहोचवा की आम्हाला इथे सर्वसामान्य पाईपलाईनचा वरचा एखादा स्थानिक उमेदवार द्यावा देण्यात यावा.
प्रत्येक या पाईपलाईनच्या बाजूला दिसणारा तो गर्दुल्ला की तो आपल्यातलाच कोणतरी असणार आहे, पण येणाऱ्या माझ्या माता भगिनी आहेत ना, ते रात्री अपरात्री येणाऱ्या त्या सुरक्षित नाही आहेत, तर त्यांचा सुद्धा बंदोबस्त काय दहा पाच रुपये कुठेतरी घेतले काहीतरी शंभर दोनशेचे तोडपाणी करून संध्याकाळी पोलीस सुद्धा त्या गर्दुल्ल्याला सोडण्या सोडण्याचं काम करतात.
एक प्रश्न असा आहे जो खरं तर विद्यार्थ्यांच्या संदर्भात आहे. आपली मुलं लहानाची मोठी आपल्या विभागात होतात, ती शिकतात, उच्च शिक्षण घेतात, पण कागदपत्री आपल्याला खूप मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. अशा वेळेस आपले जे स्थानिक उमेदवार असतात किंवा जे लोकप्रतिनिधी असतात त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे?
या वार्डचा जो नगरसेवक असतो त्या नगरसेवकांना हे माहिती असायला पाहिजे की त्या विद्यार्थ्यांना असलेल्या अडचणी काय आहेत. तलाठी आपला असतो की नाही हे सर्वसामान्य लोकांना माहिती नाही, तिथं गेल्यानंतर समजतं. आणि एखाद्या नगरसेवकांना विचारतं, नगरसेवकांना त्या समस्येची जाण नसती. असले नगरसेवक उपयोगाचे नाही. ज्या नगरसेवकांना त्या गोष्टीचा अभ्यास असेल तोच उमेदवार या ठिकाणी असायला हवा आणि मुलांची समस्या पहिली सुटली पाहिजे. तर ह्या नगरसेवकांना पंचवीस हजार मतदान असताना करोडो रुपये ह्यांच्याकडे येतात कसं, हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे.
आपण आपल्या या शहर मुंबईच्या माध्यमातून पोस्टमन म्हणून जो कॉन्सेप्ट राबवतोय किंवा स्थानिक नगरसेवक, भावी नगरसेवक म्हणजे निवडणूक लढू इच्छितात त्यांना आपले स्थानिकांचे प्रश्न कळावे. पूर्वीच्या काळात लहानपणी आम्ही बघितलं वैयक्तिक तर इथे मैदानं होती, ती मैदानं आज डेव्हलपमेंटच्या नावाखाली गायब झाली, मुलं व्यसनांच्या नादी लागत आहेत. दुसरा डेव्हलपमेंट हा महत्त्वाचा मुद्दा आहे जो इथे प्रामुख्याने होणं गरजेचं आहे. आणि तिसरा स्थानिक स्थानिक उमेदवार असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे स्थानिक उमेदवारावरती भर इथल्या लोकांचा आहे. तुमचे प्रश्न निरोप म्हणून आम्ही आपल्या स्थानिक उमेदवारांना नक्की पोहोचू. धन्यवाद.